करमाळा तालुक्यातला मध्यवर्ती ठिकाण म्हणून एका अतिशय दुर्दैवी घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण करमाळाकर सर्व देशप्रेमी आणि शिवसेना आणि भाजपाचे सर्व कार्यकर्ते सर्व अ, इथं उपस्थित राहिलेलो आहोत. खरं म्हणजे ही वेळ अशी की अशा वेळेला काय बोलायचं हा फार मोठा प्रश्न पडतो. सर म्हणून करमाळा तालुक्यानं नेहमी कुठलाही जातीय आणि धार्मिक तेढ आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये तयार होणे याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. खास करून करमाळा तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चुकीचा संदेश देण्याचा प्रकार इथून पुढे उद्भवल्यास महायुती सेना आणि भाजपा निश्चितपणे याच्या विरुद्ध कठोर पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा या निमित्तानं सांगते.
भारत माता की जय वंदे जय श्रीराम जय श्रीराम वंदे वंदे
भारत माता की वंदे भारत माता की वंदे वंदे पाकिस्तान पाकिस्तान
भारत माता की भारत माता की हिंदुस्तान हिंदुस्तान पाकिस्तान पाकिस्तान।
आज या सर्व शहीद नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी.
आणि साधारण करमाळा तालुक्यातला मध्यवर्ती ठिकाण म्हणून एक अतिशय दुर्दैवी घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण करमाळाकर सर्व देशप्रेमी आणि शिवसेना आणि भाजपाचे सर्व कार्यकर्ते सर्व इथं उपस्थित राहिलेलो आहोत. खरं म्हणजे ही वेळ अशी की अशा वेळेला काय बोलायचं हा फार मोठा प्रश्न पडतो. सर्वप्रथम मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं करमाळा मतदारसंघाच्या वतीनं आपले जे नागरिक पहलगामच्या दुर्दैवी घटनेमध्ये ज्यांनी स्वतःचा जीव गमावला त्या सर्वांना मनपूर्वक श्रद्धांजली आपल्या सगळ्यांच्या वतीने व्यक्त करते. त्यांच्या कुटुंबाच्या प्रती आपल्या सगळ्यांच्या संवेदना करमाळाकरांच्या संवेदना आपण व्यक्त इथं करतोय. मला वाटतं पहिल्यांदा दोन मिनिट स्तब्ध राहून आपण श्रद्धांजली अर्पण करावी. हरिओम.
भारत माता की भारत माता की।
पहलगामची घटना असेल याच्या आधीचा अनुभव असेल भारत हा शांतताप्रिय देश आहे. नेहमी सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण भारतानं स्वतःच्या देशामध्ये आणि जगामध्ये प्रस्थापित करण्याचा कायम प्रयत्न केलेला आहे. त्याच भारताचा या महाराष्ट्राचा भाग म्हणून करमाळा तालुक्यानं नेहमी कुठलाही जातीय आणि धार्मिक तेढ आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये तयार होणे याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. कधी कधी असं होतं की संयमाला कमकुवतपणा समजण्याची चूक बऱ्याचदा केली जाते. आणि आजचा हा आक्रोश मोर्चा कॅन्डल मार्च हा हे सांगण्यासाठी आहे की जो भारत जो आपला देश शांत होऊ शकतो संयमी माणसाचा राग सुद्धा संयमी माणसाचा ज्याला आपण म्हणतो की लढा सुद्धा फार मोठ्या ताकदीचा असतो आणि निश्चितपणे भारत दाखवू शकतो. परंतु अतिशय शांतपणाची भूमिका आपण सगळेजण इथं घेतोय आपला देश घेतोय. खास करून करमाळा तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चुकीचा संदेश देण्याचा प्रकार इथून पुढे उद्भवल्यास महायुती सेना आणि भाजपा निश्चितपणे याच्या विरुद्ध कठोर पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा या निमित्ताने सांगते. आपल्या आर्मीच्या जवानांनी पहलगामच्या घटनेच्या नंतर जीही काही छापेमारी जेही काही कारवाया तिथे केल्या त्या हेच दाखवत आहेत की आपण किती ताकदवान आहोत आणि किती ताकदीनं आपण उत्तर देऊ शकतो. हे आता सुरू झालेलं आहे. फक्त या दुर्दैवी वेळीमध्ये नागरिक म्हणून आणि सामान्य जनता म्हणून करमाळाकर निश्चितपणे आर्मीच्या पाठीशी असतील हा संदेश सुद्धा आपण इथं मिळून देतोय. यासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिलात. त्याच्याबद्दल आपल्यापैकी प्रत्येकाचे आभार मानते. आणि कणखर देश म्हणून पुढे येत असताना आपण सगळेजण भारतीय नागरिक म्हणून सुसज्ज असू अशी अपेक्षा व्यक्त करते. वंदे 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 भारत माता की भारत माता की भारत माता की. धन्यवाद.